श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकरांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपल्या चॅनलवर धोंड्याचा महिना केव्हा सुरू होणार आहे, केव्हा संपणार आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ हा अपलोड झालेला आहे. जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ तो बघावा. अधिक आजचा विषय आहे अधिक महिन्यात आईची ओटी का भरायची, आई नसेल तर कुणाची ओटी भरायची आणि या अधिक मासात सासूची ओटी का भरू नये याबद्दलच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा हा प्रयत्न आहे. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अधिक मासात आईची ओटी भरणं हा एक अतिशय पवित्र आणि पारंपरिक समजला जाणारा संस्कार आहे. यामागे आध्यात्मिक आणि कौटुंबिक असे दोन महत्त्वपूर्ण प्रकार आहेत. तर अधिक मासात आईची ओटी का भरावी? अधिक मास हा धोंड्याचा महिना किंवा पुरुषोत्तम मास म्हणून मानला जातो. हा संपूर्ण महिना पुण्यसंचय, दानधर्म आणि सेवा कार्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या महिन्यात आपण ओटी भरणं म्हणजे त्या महिलेच्या आयुष्यात आनंद, संपत्ती, आरोग्य आणि समृद्धी याची कामना करणं. आणि त्याचबरोबर आपण सर्वजण, सर्व महिला वर्षभरात आपण कधीही आईची किंवा आपल्या सासूची ओटी भरत नाहीत. असं म्हटलं जातं की या अधिक मासामध्ये आईची ओटी भरावी, आईला साडी देऊन तिचा सन्मान मान सन्मान करावा. अधिक मासात आईचीच ओटी का भरावी तर एरवी का भरू नये? कारण आपल्या आईच्या पोटी मुलगी स्वतः आलेली असते. अधिक मासात तर विवाहित मुलीने आपल्या आईचीच ओटी भरावी. मुलीच्या आईने सर्वात मोठा दान म्हणजे कन्यादान केलेलं असतं आणि हा मोठा त्याग त्या आईने केलेला असतो. अशी आई खूप पुण्यवान महिला असते असं म्हणतात. तेव्हा आईच्या या सर्वोच्च त्यागाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आणि आपल्याला पुढच्या जन्मी हीच आई ह्याच आईच्या पोटी जन्म मिळावा अशी भावना यामागे असते. त्यामुळे हा अधिक मास महिना असतो. या महिन्यामध्ये अशा पुण्यवान महिलेचं पूजन करून थोडा अधिक पुण्य प्राप्त करण्याची संधी या मुलीला आलेली असते. आणि आईची साडी, खणा नारळाने ओटी भरल्या जाते ती अधिक मासामध्ये. विवाहित स्त्रीने आपल्या सासूची ओटी का भरू नये तर याबद्दलचं कारण असं आहे की सासूनं आपल्या मुलाला नवरा म्हणून सुनेच्या पदर पदरी घातलेलं असतं. मुळातच सून तिच्या घरी आलेली असते. सासू सासूनी आपल्या मुलाला लग्नविधीतच आपल्या सुनेच्या ओटीत घालून त्याला गृहस्थाश्रमाची गृहस्थाश्रम हा स्वीकारण्याची परवानगी दिलेली असते आणि म्हणून ती ओटी सासूला विवाहित मुली परत करत नाहीत. म्हणून सुनेने सासूची ओटी भरू नये. केव कधीही कधीही सुनेने सासूची ओटी भरायची नाही. आता बऱ्याचदा असं होतं की आईची ओटी अधिक मासात भरली पण सासूची भरली नाही, हिला सासू दिसली नाही का, असे बरेचसे प्रश्न असतात. आजूबाजूचे लोक याबाबत बोलत असतात, पण त्याचं शास्त्रीय कारण हे कोणालाच माहीत नसतं. आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते कारण देखील कळालं की सासूची ओटी का भरू नये आणि आईची ओटी का भरावी. तर त्यानंतर फक्त अधिकाच्याच महिन्या महिन्यामध्ये आईचीच ओटी भरावी असं म्हणतात. जर आईची ओटी भरणं शक्य नसेल तर अन्य सुवासिनीची खणा नारळाने तिला आई म्हणून तिची ओटी भरावी. असं केल्यानं देखील सौभाग्यवती महिलेचं मंगलमय आशीर्वाद आणि शुभेच्छा आपल्याला प्राप्त होत असतात. विश्वाचं कल्याण आणि अकल्याण आपल्या सत्कर्मावर आणि दुष्कर्मावर अवलंबून असतं आणि अधिक पुण्यप्राप्तीचा हा काळ आहे आणि आपल्या आईचे आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे या अधिक मासामध्ये नक्कीच आईची ओटी भरावी. त्यानंतर <clears throat> या महिन्यात स्त्री शक्तीचा सन्मान करण्यासाठी माता लक्ष्मीची कृपा मिळावी म्हणून आई किंवा ज्येष्ठ सुवासिनीची ओटी भरली जाते. ओटी भरणं म्हणजे त्या स्त्रीच्या आयुष्यात आनंद, संपत्ती, आरोग्य, समृद्धी याची कामना करणं. स्त्री शक्तीला लक्ष्मी स्वरूप मानून तिचा आशीर्वाद घेणं. घरातील ऊर्जा, शांती आणि सकारात्मकता यामुळे वाढते. दान कर करण्याने अहंकार, मत्सर आणि नकारात्मकता ही दूर होत असते, मन निर्मळ होत असतं. तर आता सर्वप्रथम ओटीमध्ये काय काय असतं तर हळद, कुंकू, नारळ, फळं, साडी, खण, त्यानंतर मिठाई, तुम्ही धान्य देऊ देऊ शकता, तुम्ही फळं देऊ शकता, सुगंधी वस्तू तुम्ही देऊ शकता, दान स्वरूप तुम्ही गूळ हे देखील ठेवू शकता. यातील प्रत्येक वस्तू ही बांगड्या बांगड्या देखील जेवढा आपण सुवासिनीसाठी जेवढ्या वस्तू ओटीमध्ये टाकतो त्या सर्व वस्तू त्या ओटीमध्ये असायला हव्यात, कारण प्रत्येक वस्तू समृद्धी, आरोग्य आणि मंग मंग मांगल्याचं प्रतीक असते. तर घरात लक्ष्मी यामुळे ओटी भरण्याचा काय लाभ होतो माहिती का? या महिन्यामध्ये नाती मजबूत होतात, घरात प्रेम, आपुलकी आणि सौहार्द टिकतं, दैविक अडथळे जे असतात ते कमी होतात, आर्थिक ताण कमी होतो आणि जो मनापासून ओटी भरतो त्याचा संकल्प अधिक सहजपणे पूर्ण होतो आणि ना ज्याप्रमाणे घरात लक्ष्मी स्थिरता वाढते. तर या महिन्यामध्ये कुलदेवीची सेवा देखील तुम्हाला सर्वांना करायची आहे आणि आपल्या आईचा मान सन्मान हा प्रत्येक मुलीने करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.